सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. पाऊस मोठ्या प्रमाणात आहे, सो सर्वांना विनंती करतो सुरुवातीलाच की आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. पेपर किंवा फिजिकल किंवा जे काही असेल कौशल्य चाचणी वगैरे, त्यासाठी जात असताना काळजी घेऊन जायचं आहे. कारण आम्हाला सरकार नको आहे, आम्हाला तुम्ही पाहिजे. संपला विषय. सो सुरुवातीला विनंती करतोय की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच परफेक्ट इन्फॉर्मेशन तुम्हाला day by day, step by step भेटत जाईल लवकरात लवकर. सो काल 25 जुलै आणि आज 26 जुलै सकाळ 8:30पर्यंतचे अपडेट तुमच्यापर्यंत मी आता घेऊन येणार आहे. जवळजवळ 22 अपडेट आहेत काल दिवसभरातल्या आणि आज सकाळी आतापर्यंतच्या. त्याच्यामध्ये काही सकाळी सुद्धा निकाल लागलेले आहेत, ते सुद्धा अपडेट मी आता तुम्हाला देणार आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे त्याच्या की त्याच्यामध्ये मुंबई पोलीसचं कालची दिवसभराची अपडेट, मुंबई पोलीसची आज सकाळची अपडेट, त्याच पद्धतीनं सिंधुदुर्ग चालक आहे, रत्नागिरी जिल्हा पोलीस आहे, परत रत्नागिरी जिल्हा पोलीसचे 2 अपडेट आहेत, मुंबई पोलीसचं अजून एक अपडेट आहे, ठाणे शहरचं अपडेट आहे, छत्रपती संभाजीनगरचे 3 अपडेट आहेत, सोलापूरच्या 2 अपडेट आहेत, नांदेड जिल्हा अपडेट आहे, बुलढाणा अपडेट आहे, कोल्हापूर जिल्हा परत एक अपडेट आहे, छत्रपती संभाजीनगरच्या 3 अपडेट, मग जसं बोललो त्या पद्धतीने 3 अपडेट आहेत. नंतर अमरावती ग्रामीणच्या पण अपडेट आहे, नागपूर ग्रामीणचे पण अपडेट आहे, SRPF 19, SRPF 4, SRPF 5, SRPF 6 अशा पद्धतीने जवळजवळ 22-23 अपडेट आहेत. जवळजवळ 12-13 जिल्ह्याच्या सर्व अपडेट आता ह्या व्हिडिओमध्ये आपण कंटिन्यू करणार आहोत. ओके, सो काल 25 जुलै होती आणि 25 जुलैला जवळजवळ 1200 मुलेचं ग्राउंड झालेलं आहे आणि त्याचबरोबर 1000 मुलींचं ग्राउंड हे सकाळी 5 वाजल्यापासून सुरू झालेलं होतं. त्यामध्ये बघायला गेलं तर मुलांचा हाल कंपल्सरी झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अबसेंटीचे प्रमाण एवढं नव्हतं, कमीत कमी 7 ते 8% अबसेंटी होती, पण जास्त अबसेंटी नव्हती. कंटिन्यू ग्राउंड होत आहे, कोणत्याही पद्धतीने रिशेड्यूल पडलेलं नाही आहे. भर पावसामध्ये सुद्धा ग्राउंड हे कंटिन्यू सुरू आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीने आज सकाळी 5 वाजल्यापासून मुंबई पोलीसचं ग्राउंड जे आहे, जे की 23 तारखेच्या GRमध्ये रिशेड्यूल होऊन 500-500 मुलं ॲड झालेली होती, ते 26 तारखेला आणि 27 तारखेचं ग्राउंड. तर आज 26 तारीख आहे. आज सकाळी 5 वाजल्यापासून ती 500 मुलं ॲड झाल्यापासून जवळजवळ पहिली 1200 मुलं आणि त्यामध्ये 500 मुलं ॲड झाल्यानंतर आज दिवसभरात 1700 मुलं आणि जवळजवळ 1000 मुली यांचं ग्राउंड होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. 1700 मुलं आणि 1000 मुलींचं आज दिवसभरात 1000 प्लस 500, सॉरी 1500 मुली आज होणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. 1700 मुलं आणि जे ॲड झालेली मुली होत्या 500, पहिल्या 1000 होत्या त्यामध्ये 500 ॲड झाल्या आणि एकंदरीत 1500 मुलींचं ग्राउंड हे आज सकाळपासून कंटिन्यू सुरू झालेलं आहे. पहिला तुमचं हॉल तिकीट चेकिंग आणि ID checking वगैरे करून तुम्हाला आतमध्ये सोडतात. तिथून पुढे तुमची मुलं असतील तर हाईट अँड चेस्ट मेजरमेंट सुरू आहे आणि त्या मुली असतील तर हाईट मेजरमेंट करून आतमध्ये ग्राउंडला एक ट्रूप बनवून आतमध्ये सोडत आहेत. ओके, सो तिसरा मुद्दा आहे सिंधुदुर्ग चालक कौशल्य चाचणी जी आहे त्या सिंधुदुर्ग चालक झालेली होती त्याची कौशल्य चाचणी, त्या कौशल्य चाचणीचे मार्कलिस्ट ही ऑफिशियल त्यांच्या वेबसाईटवरती जाहीर झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. नंतर पाचवा मुद्दा आहे रत्नागिरी जिल्हा पोलीस लेखी चाचणीकरता सुधारित जे काही यादी आहे लेखी चाचणीसाठी ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्या आधी परवा एक यादी रत्नागिरी जिल्ह्याची झालेली होती प्रसिद्ध लेखीसाठी पात्र असणाऱ्या उमेदवारांची, त्याच्यामध्ये काही चेंजेस केलेले आहेत, ती सुद्धा यादी आपल्या रत्नागिरी जिल्हा पोलीस जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती प्रसिद्ध झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, मुलं परवाची लिस्ट बघून जाल, काल पण चेंज झालेले आहे रत्नागिरीबद्दल, त्यामुळे परत परत सांगतोय रत्नागिरीची जी लेखीसाठी पात्र उमेदवारांची यादी आहे त्याच्यामध्ये काही चेंजेस झाले आहेत, त्याच तुम्ही बघून जायचं आहे. नंतर सहावा मुद्दा आहे रत्नागिरी पोलीस शिपाई लेखीचे टाइमटेबल आलेलं आहे. जे तुमची लेखी परीक्षा होणार आहे काहीतरी 28-29 तारखेला, त्याचं टाइमटेबल आलेलं आहे. कुठल्या कुठल्या शाळेमध्ये कुठल्या कुठल्या कॉलेजमध्ये किती नंबर सीटपासून किती नंबरच्या सीटपर्यंत तुम्हाला लेखीला जायचं आहे याची नोंद घ्या, ते टाइमटेबल आलेलं आहे. ओके, रत्नागिरीला फक्त 2 दिवस राहिलेत पेपरला. काही जिल्ह्यांना पूर परिस्थितीमुळे 2-2 दिवस जिल्हाच बंद केलेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे पेपर चुकवू नका. अगोदर पाऊस कमी आला की त्याच वेळी निघा, कारण की हे सरकार विचार करणार नाही पोलीस भरती सोडून, लक्षात ठेवा. पोलीस भरतीचा कोणीही विचार करत नाही आहे आणि मुंबईला तर पाक मरणच चालू आहे. काल दिवसभर काही ट्रेन कॅन्सल झालेल्या होत्या पुण्यातल्या आणि आज सकाळपासून एक 2-3 ट्रेनसुद्धा कॅन्सल झालेले आहेत, ते सुद्धा टाइमटेबल आपल्या टेलिग्रामवरती मी टाकलेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं, त्यामुळे बी अलर्ट. सातवा मुद्दा आहे मुंबई पोलीस पुढील सत्रातील मैदानी मुला मुलींचं वेळापत्रक आलेलं आहे. मुंबई पोलीसचं जे काही उर्वरित आलेलं होतं त्याच्यामध्ये मी सांगितलेलं होतं की मुलांचं जे चालकचं ग्राउंड आहे ते कंटिन्यू राहणार आहे, कारण की मुलांची संख्या जास्त आहे, त्यामुळे त्यांचं ग्राउंडचं जे वेळापत्रक आहे ते सुद्धा PDFमध्ये आलेलं आहे. मुलींचं जे चालकचं संपल्यानंतर म्हणजे चालक संपेल 28 तारखेला एक रिशेड्यूल दिलेलं असतं, त्यानंतर 29 तारखेपासूनचं ते 3 ऑगस्टपर्यंतचं मुलींचं कॉन्स्टेबलचं हॉल तिकीट येतीलच, आजपासून यायला सुरू झालेत. पण महत्त्वाचं म्हणजे 29 ते 3 ऑगस्टपर्यंतची जे काही PDF आहे वेळापत्रक ते आलेलं आहे ऑफिशियल. ओके, ते सुद्धा तुम्ही बघून घ्यायचं आहे. नंतर आठवा मुद्दा आहे ठाणे शहर शिपाई 26 आणि 27ची जी काही हे आहे फिजिकल ते रद्द झालेले आहे. ठाणे पोलीस शहर पोलीसची 26 आणि 27ची जी फिजिकल आहे ती कॅन्सल झालेली आहे आणि ती 26 तारखेची 1 ऑगस्टला होणार आणि 27 तारखेची 2 ऑगस्टला होणार, याची नोंद घ्यायची आहे. ठाणे शहर शिपाईची 26-27ची फिजिकल पावसामुळे कॅन्सल झालेली आहे. त्याच पद्धतीनं 26ची 1 ऑगस्टला होईल रिशेड्यूल होऊन आणि 27ची 2 ऑगस्टला होणार आहे, याची नोंद घ्या.
त्या पद्धतीनं नववा मुद्दा आहे, छत्रपती संभाजीनगर बॅट्समनची लेखी परीक्षेची उत्तर तालिका ही ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर बॅट्समन पदाची जी काही लेखी परीक्षेची उत्तर तालिका म्हणजे अँसर की जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं छत्रपती संभाजीनगर कारागृह 23/7ची मैदानी गुणपत्रक जे आहे, 23 तारखेला जे कारागृह शिपाईची मैदानी झालेली होती फिजिकल 23 तारखेचं, त्यांचंसुद्धा जे काही गुणपत्रक आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. नंतर 11वा मुद्दा आहे, सोलापूर ड्रायव्हर पोलीस शिपाई कौशल्य चाचणीस पात्र जे काही लिस्ट आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. सोलापूर ड्रायव्हर पोलीस शिपाई कौशल्य चाचणी पात्र यादी, जी काही कौशल्य चाचणीसाठी पात्र यादी आहे ती ऑफिशियल वेबसाईटवरती आलेली आहे, तुम्ही बघून घ्यायची आहे. नंतर सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई लेखी परीक्षा पात्र यादी तुम्हाला सांगितलं. नंतर पहिला कौशल्य चाचणीचा होता विषय, सोलापूरचा पहिला कौशल्य चाचणीला प्राप्त झालेली जी मुलं आहेत, पास झालेली मुलं, तिची एक लिस्ट लागलेली आहे. आणि सोलापूरची दुसरी लिस्ट आहे ग्रामीणची पोलीस शिपाईची. मग अशी ड्रायव्हरचं बोललोय आणि आता मी ग्रामीण पोलीस बोलतोय. शिपाईची लेखी परीक्षा पात्र यादीसुद्धा प्रसिद्ध झालेली आहे ऑफिशियल वेबसाईटवरती. नंतर 13वा मुद्दा आहे, नांदेड जिल्हा पोलीस लेखीची जी उत्तर तालिका आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. नांदेड जिल्हा लेखी परीक्षा झालेली होती, त्या लेखी परीक्षेची उत्तर तालिका जी आहे म्हणजेच अँसर की जी आहे ती ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. नंतर बुलढाणा जिल्हा पोलीस मैदानी लेखी प्लस NCC mark जे आहेत बुलढाणा जिल्हा पोलीसचे, तुमचं मैदानी प्लस लेखी प्लस NCC bonus गुण जे आहेत 5 गुण एकंदरीत टॅली करून परत एकदा यादी प्रसिद्ध झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. नंतर जवळजवळ 14वा मुद्दा आहे, कोल्हापूर पोलीस शिपाई मूळ कागदपत्र पडताळणी प्रसिद्ध पत्र म्हणजे डॉक्युमेंट चेकिंग सुरू झालेले आहेत आणि कोल्हापूरचे डॉक्युमेंट चेकिंग 26/7 म्हणजे आज आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पोर मोठ्या प्रमाणात आहे कोल्हापूरसाठी. इतर लांबून जर कोण डॉक्युमेंट चेकिंगसाठी येणार असेल तर प्रायव्हेट मेसेज करा, काय लागली तर मदत 100% आपल्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला केली जाईल. कोल्हापूर पोलीस शिपाई मूळ कागदपत्र पडताळणी प्रसिद्ध पत्रक आलेलं आहे आणि ती 26 तारखेला म्हणजेच आजच आहे, एवढं लक्षात ठेवायचं. छत्रपती संभाजीनगर कारागृह शिपाई 25/7ची रद्द झालेली आहे. म्हणजे कालची जी तुमची छत्रपती संभाजीनगरची कारागृह शिपाई भरती होती ती पावसामुळे रद्द झालेली आहे, याची नोंद घ्या. आणि तिची नवीन तारीख जी आहे ती 30 जुलै दिलेली आहे. 25 तारखेला रिशेड्यूल करून सगळ्याच्या सगळ्या उमेदवारांना 30 तारखेला परत बोललेलं आहे आणि एकंदरीत 1731 उमेदवारांना परत एकदा रिशेड्यूल देऊन त्यांना 30 तारखेला फिजिकलसाठी बोलवण्यात आलेलं आहे. पुढचा मुद्दा आहे, अमरावती ग्रामीण चालक मैदानी कट ऑफ जाहीर झालेला आहे. अमरावती ग्रामीण चालक पोलीस भरतीचे जे मैदानी कट ऑफ आहे तो ऑफिशियल प्रसिद्ध झालेला आहे अमरावती पोलीस वेबसाईटला, ओके, ऑफिशियल वेबसाईटला. नंतर पुढचा मुद्दा आहे, नागपूर ग्रामीण लेखी परीक्षा आक्षेप जे आहेत, नागपूर ग्रामीणच्या लेखी परीक्षेवरती विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेले होते आणि त्यातील प्रत्येक प्रश्नसंचामधील एक एक प्रश्नाला बरोबर उत्तर देण्यात आलेलं आहे. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला एक एक गुण हे बोनस भेटणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं.
नंतर पुढचा पॉईंट आहे SRPF 19 कुसडगावचा. तर SRPF 19 Kusadgaon मैदानी प्लस लेखी एकत्रित गुणपत्रिका प्रसिद्ध झालेली आहे. SRPF 19 कुसडगावची मैदानी प्लस लेखी परीक्षेची एकत्रित गुणपत्रक जे आहे ते ऑफिशियल प्रसिद्ध झालेलं आहे, तुम्ही ते बघून घ्यायचं आहे. सकाळीच प्रसिद्ध झाले थोड्या वेळापूर्वीच. SRPF 4 नागपूरचं लेखी परीक्षेचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे, याची नोंद घ्या. SRPF 4 Nagpur लेखी परीक्षेचा निकाल जो आहे तो ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध झालेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. नंतर पुढचा पॉईंट आहे SRPF 5 Daund. तर SRPF 5 Daund मैदानी प्लस लेखी एकत्रित गुण जे आहेत ते प्रसिद्ध झालेले आहेत. SRPF 5 दौंडमधील मैदानी चाचणी प्लस लेखी परीक्षा यांचे एकत्रित गुण मिळून एकत्रित गुणपत्रक प्रसिद्ध झालेले आहे, याची नोंद घ्यायची आहे. नंतर पुढचा पॉईंट आहे SRPF 6 Dhule 25 तारखेला जे मैदानी चाचणी झालेली होती त्या 25 तारखेची गुणपत्रिका जे आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. SRPF 6 धुळेची 25 तारखेला म्हणजे कालच तुमची जी मैदानी झाली होती ती आज सकाळी 8 वाजून 1:15 मिनटं, 8 वाजून 20 मिनिटापर्यंत त्यांची जी गुणपत्रक आहे त्या दिवशीचं फक्त ते ऑफिशियल वेबसाईटला प्रसिद्ध झालेलं आहे. या झाल्या जवळजवळ 13-14 जिल्ह्यांच्या 22-23 अपडेट तुम्हाला कालच्या संध्याकाळच्या आणि आज सकाळी 8:30पर्यंतच्या अपडेट या तुम्हाला मी पोच केलेल्या आहे. आता यानंतर म्हणजे महत्त्वाचं म्हणजे जवळजवळ 3 ऑगस्टपर्यंत मुंबईच्या किती मुलं मुली ही मैदानी देऊन बाहेर पडणार आहेत, एकत्रित आकडा ऑफिशियल असणार आहे तो तुम्हाला मी सांगणार आहे. 3 ऑगस्टपर्यंत मुंबई पोलीसला फक्त मुलं आणि मुली एकत्रित किती बाहेर पडणार आहेत याची ऑफिशियल नोंद जी आहे ती तुम्हाला मी सांगणार आहे. तो आकडा एकदम परफेक्ट असणार आहे, त्याची नोंद पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. आणि त्यासोबतच जवळजवळ हॉल तिकीट जे आहेत ते हॉल तिकीटसुद्धा यायला सुरू झालेले आहेत, ते कुठले कुणाचे यायला सुरू झालेत त्यातच तो व्हिडिओ असणार आहे. सो पुढचा जो व्हिडिओ असेल अतिशय महत्त्वाचा आहे मुंबई पोलीस भरती आणि त्याच पद्धतीनं हॉल तिकीटच्या बाबतीत ज्या काही सूचना आहेत त्या सर्व सूचना पुढच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. सो खूप महत्त्वाचा विषय असणार आहे पुढे. सो ह्या अपडेट आवडल्या असतील त्यासाठी एक चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.